Ujjwala's Kitchenमध्ये आज आपण बनवणार आहे अशी रेसिपी जी पावसाळ्यामध्ये हमखास तुमचं मन जिंकेल, झणझणीत कढी पकोडे. तर यासाठी आधी आपण कढी बनवूया. कढीसाठी 1 इंच आल्याचे काप, 2 हिरव्या तिखट मिरच्या, 4 लसूणच्या पाकळ्या, चिमूटभर गरम मसाला, 1 चमचा धनेपूड, थोडी कोथिंबीर आणि यामध्ये थोडं पाणी घालून हा मसाला थोडा वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर पकोड्यांसाठी 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या, 1 मोठा कांदा बारीक कापलेला, कोथिंबीर बारीक कापून घेतलेली, पाव चमचा हळद, चिमूटभर खाण्याचा सोडा आणि चवीनुसार मीठ. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घ्यायचं. बॅटर तयार झालं की 1 ते 2 मिनिटांसाठी चांगलं असं फेटून घ्यायचं. त्यामुळे भजी चांगली खुसखुशीत होतात आणि कढीमध्ये छान मुरतात. यासाठी तेल चांगलं असं गरम करून घ्यायचं आणि यामध्ये पकोडे आपल्याला हवे त्या आकाराचे छोटे छोटे किंवा मोठे तळून घ्यायचे, छान असे खमंग असे. तर हे बघा, छान असे हे खमंग पकोडे बनवून तयार झालेले आहे. तर आता आपण कढी तयार करूया. तर कढीसाठी अर्धा लिटर ताक घेतलेला आहे. यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालायचं आणि ताकामध्ये बेसन पीठ चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, याच्या गुठळ्या राहू द्यायच्या नाही. आता कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. त्यानंतर थोडी मोहरी, थोडं जिरं, छान असं तडतडू द्यायची मोहरी. यानंतर यामध्ये थोडासा हिंग घालायचा, 7-8 कढीपत्त्याची पाने, वाटून घेतलेलं मसाल्याचं वाटण आणि छान तेलावर परतून घ्यायचं. यामध्ये थोडी हळद घालायची. हळद घालणं ऑप्शनल आहे, पण हळद अँटीसेप्टिक आहे, त्यामुळे यामध्ये थोडी हळद घाला. थोडी कोथिंबीर परतवताना यामध्ये घातली तर छान चव येते कढीला. ताक यामध्ये घालायचं आहे.
आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यावर यामध्ये अर्धी ते 1 वाटी पाणी घालायचं आहे, कारण आपण जेव्हा यामध्ये पकोडे सोडणार तेव्हा ते कढी सोक करून घेतील, त्यामुळे यामध्ये 1 वाटी पाणी घाला आणि चांगली अशी उकळी काढून घ्या. उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यावर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि कढी तयार झाली की यामध्ये तयार करून घेतलेले पकोडे घालायचे आणि 1 मिनटं गॅस चालू ठेवायचा आणि हे पकोडे ह्या कढीमध्ये थोडे मिक्स करून घ्यायचे. 1 मिनिटानंतर लगेच गॅस बंद करायचा. आता हे कढी पकोडे खाण्यासाठी तयार आहे. यावर कोथिंबीर घालायची आणि गरमागरम कढी पकोडे खाण्यासाठी तयार आहे. आणि हा जर तुम्हाला जेवायला बसायला वेळ असेल तर कढी वेगळी करून ठेवा आणि पकोडे वेगळे, आणि जेव्हा जेवायला बसाल तेव्हा कढी गरम करून घ्या आणि त्यानंतर त्यामध्ये पकोडे घाला आणि खाण्यासाठी सर्व करा.